राम राम मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आता निघालोय गावाला, बहिणीच्या पोरीला त्यांना आणायला पंचमीसाठी. तर चला, हे पहा, आता कपडे ते घातलेत नवे, गाडी पण तयार आहे आपली, गॅस बीस भरून व्यवस्थित बनवला आहे. तर चला, निघतो आता, दाखवतो वाट आणि सफर तुम्हाला. तर हे पहा मित्रांनो, चाललोय आता हायवेनी. तर काय झालं माहिती आहे का? चाललो होतो बहिणीला त्यांना आणायला, पोरीला. मध्येच एक दुसरंच काम निघालंय आणि मागाशी ऊस तोडायच्या टायमाला एका जागेवर बैलांसाठी कंडे टाकले होते बनवायला, तर ते कंडे बनवले. तर मामाने फोन केला की घेऊन जा तुम्ही तुमचे कंडे. तर मित्रांनो, आता चाललो मी तिकडं. त्या गावाचं नाव आहे मित्रांनो रिधोरी. तर रिधोरीमध्ये चाललो मी आता बैलाचे कंडे घ्यायला. तर त्यांच्या घरी काय व्हिडिओ शूटिंग काढणं होणार नाही तुम्हाला, नंतर मी ते कंडे दाखवतो. चला मित्रांनो, मित्रांनो, हे असं लोकेशन आहे इकडचं, मस्त हवे क्लिअर कट. अशी ऊस भरपूर. चला. हे पहा मित्रांनो, केवढा मोठा मोर पळतोय. इथून रोडहून चालला होता आडवं. हे पहा, इथून गेला आत्ता रोडहून. तर हे पहा मित्रांनो, तुझं तो हे मेवण्याचा मुलगा आहे. तो नाव काय?
शिवराज.
नीट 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 बस, नीट बस ना. काय नाव सांग.
शिवराज.
शिवराज, पूर्ण नाव सांग ना.
शिवराज गणेश.
माग होय, पलीकडे होय. हां, नीट सांगा.
शिवराज गणेश माळी.
शिवराज गणेश माळी. कम नाक करतो तसं? वळवळ व्हायला लागलं का नाकात? आणि इकडे हे आमचा भोपळे, शर्टचे कपडे काढले त्याचे, लाजायला लागलेत. घाल शर्ट घाल. तर हे पहा मित्रांनो, आता आम्हाला निघायचं आहे, पण पाऊस चालू झाला, थोडी थोडी भुरभुर यायला लागली बाहेर, त्याच्यामुळं थांबलो 5-10 मिनटं. तर चला, दाखवतो आता डायरेक्ट रस्त्यानं, नाही तर डायरेक्ट घरी पोहोचल्यावर. तर हे पहा मित्रांनो, आता चाललो आम्ही टाकळभानून.
आमच्या गौरीला आणलंय पंचमीला, नागपंचमीसाठी झोके खेळायला आधीला.
चला.
आणि गणू कुठे आहे? गणू गेला वाटतं तिकडे.
गोले गेला जेवण करायला.
गणू पण आलाय. तर चला मित्रांनो, आताच आलो पावसात भिजत भिजत. पाऊस काय जास्त नव्हता, पण थोडाफारच होता. पण मग थोडंफार शितळलं, भिजलो पण नाही जास्त. तर आलो, भरपूर अंधार झाला आता. ते पा पुढं जे मी तुम्हाला सांगितलं होतं, रिधोरीला गेलोय. रिधोरीला जाऊन तर हे पहा मित्रांनो, हे कंडे आणलेत. तिथं तुम्हाला मी पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, हे असे बैलांसाठी कंडे बनवले होते. तिथं रिधुरी गावामध्ये एक माणूस बनवणार होता. आम्ही मागच्या मागालदी समज 2-3 महिने झालं ऊस तोडायला गेलतो तिथं. तर त्यांच्याला ऊस तोडला होता, तर ते म्हणले आम्ही बैलांसाठी देव बनवून. ते पहा मित्रांनो, हे किती मस्त आणि गोप आहे ह्याचा, किती भारी वाटतंय परत. कसं इन भारी ह्याचं. असे बैलाच्या गळ्यामध्ये एकदम भारी वाटतंय. असे भरपूर आमच्या टोळीमधल्याने पाच सहा जणांनी दिलते. हे पहा, कलर अलग अलग परत. हे लाल गुलाबी हा आहे, भगवा आहे, परत पिवळा आहे, हे पण गुलाबी, परत हे पांढरा आणि हे एक हिरवट थोडा. हे पहा, असे किती भारी दिसत आहेत. विणीनाची कमाल आहे त्यांची बी, किती भारी विणीत आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करी जा मित्रांनो. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडं सबस्क्राईब करीत जा. तर चला, भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये.